आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे वाल्मिक कराडला केस कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी आता करण्यात येते. आता आपण पाहतोय वाल्मिक कराडला केस कोर्टात हजर केलं गेलेलं आहे आणि केस कोर्टाच्या परिसरातून आपल्याशी जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आता सुनावणी दरम्यान कोणकोणत्या मुद्द्यांवर लक्ष घातलं जातंय? दुसरं म्हणजे आता पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं वाल्मिक कराड हा सध्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आली होती. त्यानंतर चौदा दिवसाची पोलीस कोठडी त्याला देण्यात आली होती आणि त्यानंतर आज त्याची पोलीस कोठडी जी आहे ती संपणार होती. मात्र आज थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते त्याला केज न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर आता सरकारी वकील शिंदे जे आहेत त्यांनी आता मुद्दे मांडण्यास सुरुवात केली आहे. सर्वात प्रथम मुद्दा जो आहे तो त्यांनी आता वाल्मिक कराड यांना दहा दिवसाची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती देखील केलेली आहे. त्यानंतर आता वाल्मिक कराडांच्या विविध मुद्द्यावरती ते आता प्रश्न उपस्थित करत आहे. मात्र पोलीस कोठडी जी आहे ती देखील वाढवून मागितली आहे, ते महत्त्वाचा मुद्दा मानला जाणार आहे. कारण आता न्यायालय यांना प दहा दिवसाची पोलीस कोठडी देतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण वाल्मिक कराडवरती जर पाहिलं गेलं तर खंडणीचा गुन्हा आहे. मात्र वाल्मिक कराडांच्या बचावामध्ये जर पाहिलं गेलं तर परळी शहरामध्ये आता आंदोलन देखील सुरू आहे आणि त्याचपूर्वी आता सुनावणी देखील त्या सुरू आहे. त्यानंतर आता दहा दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सरकारी वकिलांनी मागितली आहे. न्यायालय आता त्यांना किती दिवसाची पोलीस कोठडी देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जे त्याच्या मालमत्तेवर सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर एक बातमी समोर येतेय ती म्हणजे त्याची मालमत्ता, त्याची जी पत्नी आहे ज्योती जाधव, हिने पैसे गुंतवलेले आहेत. दोन कार्यालय पुण्यात तिने खरेदी केलेली आहे तिच्या नावावर तेही, आणि दुसरं म्हणजे फर्ग्युसन कॉलेजच्या समोरच दोन कार्यालय आहेत. तर मालमत्तेची कशा प्रकारे चौकशी केली जाईल आणि जर मालमत्ता त्याची असेल, जो काळा पैसा त्याने गुंतवला असेल त्यामुळे तो अडचणीत येण्याची शक्यता आहे का?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं आपण तर वाल्मिक कराड यांचे पुण्यामध्ये फ्लॅट असल्याचा आरोप जो आहे तो सुरेश धस यांनी केला होता. त्यानंतर ती चौकशी देखील बसलेली होती. त्यानंतर त्यांनी किती त्या ठिकाणी गुंतवणूक केली हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तोच प्रश्न आज न्यायालयामध्ये उपस्थित करण्यात येणार आहे. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणी जर पाहिलं गेलं तर कराड यांचे व्हॉइस सॅम्पल जे आहे ते देखील आता एस आय टी पथकाने घेतले होते आणि त्याच्यामध्ये वाल्मिक कराड यांचे जे आहे ते व्हॉइस सॅम्पल मॅच झाल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली होती. त्यानंतर आज व्हॉइस सॅम्पलची माहिती देखील आता न्यायालयासमोर मांडण्यात येणार आहे. त्याच आधारे जे आहे ते आता खुनाच्या संदर्भात त्यांची काही माहिती येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार. त्याचबरोबर खंडणीमध्ये त्यांना जामीन मिळणार की न्यायालय कोठडी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सध्या तरी सरकारी वकिलाकडून दहा दिवसाची न्यायालयीन कोठडी मागण्यात आलेली, मात्र आता न्यायालयीन कोठडी किती दिवसाची मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी आवाला कंपनीच्या थोपटेंना सुद्धा त्यानं धमकी दिल्याची माहिती समोर येते आहे, तशाच तशी सुनावणी दरम्यान माहिती समोर आली होती. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की देशमुख कुटुंब जे आहे ते मागील काही दिवसापासून जर पाहिलं गेलं तर आपला न्याय मागण्यासाठी जे आहे ते जाताना पाहायला मिळतं. मात्र त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर वाल्मिक कराड आणि आणि त्यांचे साथीदार जे आहेत त्यांच्याकडून देशमुख कुटुंबाला जे आहे ते धमकी देण्यात आली होती. त्यानंतरच देशमुख कुटुंब असतील किंवा मनोज जरांगे असतील हे आक्रमक झाले जे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्यामुळे आता त्या ठिकाणी सुद्धा पोलीस बंदोबस्त जे आहे ते आता वाढवण्यात आले आहे. मसाजोगमध्ये देखील याचं प्रकरण जे आहे ते वाढवण्यात आलेलं आहे. काल मसाजोगमध्ये आंदोलन करण्यात आलं, त्यामध्ये देशमुख कुटुंब जे आहे त्यांनी पोलिसांवरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. तर आज एस आय टीचे पथक जे आहे ते स्थापन झालं. दुपारी बा दुपारच्या वेळी जे आहे ते एस आय टीचे प्रमुख जे आहे ते बसवराज तेली यांच्याशी दे धनंजय देशमुख जे आहे ते संवाद देखील साधणार आहे. मात्र आता हा थोड्या वेळामध्ये आता जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांना न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावरती सध्या सुनावणी जी आहे ती आतमध्ये चालू आहे आणि ती सुनावणी पार पाडल्यानंतर एस आय टीचे प्रमुख पथक जे आहे ते आता धनंजय देशमुख यांची भेट घेणार आहे आणि धनंजय देशमुखांना जे या प्रकरणी संपूर्ण माहिती जी आहे ती देणार आहेत आणि ती माहिती दिल्यानंतर आता धनंजय देशमुख आता पुढील निर्णय काय मागणी करतात हे पाहणं महत्त्वाचं असं प्रज्ञा.
जी जी पाहायला गेलं तर विजय चिडे, संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडवर अगदी सुरुवातीपासून आरोप होत होते. विधानसभेत वाल्मिक कराडचा मुद्दा उचलून धरण्यात आला होता. त्यानंतर वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावरही टीकास्त्र टाकण्यात आलं होतं. आता सीआयडी म्हणजे दहा दिवसाची सीआयडी कोठडी मिळावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर हत्येतला सहभाग वाल्मिक कराडचा आहे का या अनुषंगाने तपास केला जाणार आहे. तर या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं आपण तर वाल्मिक कराड जे आहेत त्यांच्यावरती सुरुवातीपासून खंडणी, ॲट्रॉसिटी आणि तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये त्यांचा समावेश करा अशी मागणी यामध्ये करण्यात आली होती आणि त्या मागणीमध्ये आता वाल्मिक कराड आहे हात आहे की नाही हे पाहत सध्या एस आय टीचे कोण तपास चालू आहे. मात्र नुकतेच एस आय टीचं पथक जे आहे त्यामध्ये फेरबदल करण्यात आलेले आहे. त्या फेरबदलामध्ये आता पुन्हा आता वाल्मिक कराड यांना दहा दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती मागणी केलेली आहे आणि त्यामध्ये आता पुन्हा वाल्मिक कराड यांची एस आय टीकडून चौकशी होणार आहे, सी I डीकडून चौकशी होणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात घातलं होतं. सुरुवातीपासून पाहिलं गेलं तर धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील यांच्यावरती आरोप करण्यात आले होते. त्यामुळे आता वाल्मिक कराड यांना मोक्का लावण्यात यावे अशी मागणी देखील यामध्ये करण्यात आली. तर तीनशे दोनच्या याच्यामध्ये वाल्मिक कराडांचंही नाव समावेश करणार, कारण तेच मुख्य आकार असल्याचा आरोप जो आहे तो संपूर्ण देशमुख कुटुंबासह गावकरी आणि राजकीय पक्षांनी केला होता.
जी
त्यामुळे मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आलं आहे. आक्रोश मोर्चे जे आहेत ते देखील करण्यात आले होते.
जी
आज न्यायालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं आहे. या न्यायालयामध्ये आता वकील जे आहे सरकारी वकील आपली बाजू मांडत आहे. त्यामुळे आता दहा दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती वकिलांनी मागणी केलेली आहे. त्यामुळे आता वकील आता न्यायालय जे आहे ते आता किती दिवसाचं कोठडी देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्यानंतरच पुढील अंतिम सत्ता नेमकी त्यांना किती दिवसाचं कोठडी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार.
जी जी
पुढील तपास एस आय टी कसं करत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी विजय चिडे, पाहायला गेलं तर हे सरकारी वकिलांचं म्हणणं, कराडच्या वकिलाचं काय म्हणणं आहे, काय युक्तिवाद करण्यात आलाय कराडच्या वकिलाकडून?
नक्कीच प्रश्न याबाबत अजिबात माहिती मिळू शकली नाही, कारण सध्या नुकताच युक्तिवाद जो आहे तो सुरुवात झालेला आहे. आज सुरुवातीला प्रश्न जो आहे तो आता सरकारी वकिलांना उपस्थित केला होता आणि त्या वकिलांनी जे आहे ते आता दहा दिवसाची पोलीस कोठडी वाढवून द्या अशी मागणी केली होती, कारण पथक बदलण्यात आले, तपासाचे अंतिम मुद्दे जे आहे ते अजून काही बाकी असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तर ठोंबरे असं आरोपीचे वकील देखील आहेत, संभाजीनगर या ठिकाणी ते प्रॅक्टिस करतात, त्या ठिकाणी ते आज त्यांची जामिनीसाठी या ठिकाणी आले. त्याचबरोबर खंडणीमध्ये त्यांचा हात नसल्याचं त्यांच्याकडून मुद्दे जे आहेत ते मांडण्यात येत आहे आणि त्यामुळे आता सुनावणी जी आहे ती सुरू आहे, त्यामुळे आता या सुनावणी अंतिम पार पडल्यानंतर जी अंतिम माहिती समोर येईल प्रज्ञा.
जी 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 अशीच माहिती घेत राहू विजय तुमच्याकडून. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पाहायला गेलं तर वाल्मिक कराडला केज कोर्टात हजर केलं गेलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी आता जोर धरू लागलेली आहे. कराडच्या धमकीमुळे थोपटे दहशतीखाली होते असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. तर त्या उलट वाल्मिक कराडच्या वकिलाचंही म्हणणं आहे की संपत्तीची माहिती घेण्यासाठी कोठडीची गरज नाही. मात्र आता सध्या पाहायला गेलं तर सरकारी वकिलाकडून पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. तसे प्रयत्न सध्या सुरू आहेत, कारण वाल्मिक कराडची चौकशी अद्यापही बाकी आहे असं सरकारी वकिलाचं म्हणणं आहे आणि हत्येतला सहभाग कराडचा आहे की नाही याचा तपास अद्यापही सुरू आहे.